जाधव अर्थमोस भाळवणी. 5ला भैरवनाथ प्रसन्न बापूसर पिसा चोराडे. 6ला अथर्व भैया पवार भाळवणी गाड्या सुटल्या. आणि 7ला सिद्धनाथ प्रसन्न वाळूच हा गाडी क्रमांक 39 पळतोय. 39 मध्ये लढत चालू आली. कोण होतो 39चा विजेता? अतिशय सुंदर गाडी क्रमांक 39चा निकाल. 39चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न वाळूच या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं आणि त्यावरती बसणाऱ्या चालकाचं अभिनंदन. वळवा निशाणे पंच 40 नंबरचा गड वळवायचा आहे. अय बारक्या ये ना माग. वळवा 40 वळवा.